आज जुहू पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तसेच प्रविका फाउंडेशनच्या सहकार्याने महिला पोलिसांनी बाईक रॅली काढून हातात बॅनर घेऊन बेटी पढाव बेटी बचाव जनजागृती करण्यात आली होती. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला तसेच शाळेतील लहान मुलींनी सहभाग घेऊन जनजागृती केली. या विशेष प्रसंगी जागृत महाराष्ट्राशी बोलताना वरिष्ठ महिला पोलीस अधिकारी यांनी सांगितले, निर्भया समितीच्या माध्यमातून महिलांचे अनेक प्रश्न सोडवले जात आहे.
नमस्कार, जागृत महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, जुहू पोलीस या पोलीस पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी महिला पोलिसांच्या माध्यमातून बाईक बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर आपल्यासोबत अ, काही अ, पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण या बाईक रॅलीबद्दल विचारणार आहोत. अ, काय सांगाल या बाईक रॅलीबद्दल उद्देश आज तुम्ही
आज आपल्या देशामध्ये महिला ह्या कोणत्याच क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत. क्षेत्र राजनीतीचा असू दे किंवा अंतरिक्ष असू दे किंवा खेळाचा असू दे, या आपल्या या रॅलीच्या माध्यमातून आपल्याला हे सांगायचं आहे की महिलांच्यासाठी हा दर्जा हा समानच आहे आणि महिला ह्या कुठेच कमी नाही आहेत. त्यामुळे बेटी पढाव बेटी बचाव यही.
त्या प्रकारे मॅडम, काय सांगाल की देशामध्ये ज्या प्रकारे शोषणाच्या घटना घडतात, घटना घडतात, यावर कुठे ना कुठे आळा टाकण्यासाठी एक अ, सामाजिक न्याय समितीमध्ये कशा प्रकारे समाज जागृत करण्यासाठी काय केलं पाहिजे?
प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आता पुढेच आहेत, महिला कुठेच कमी नाही आहेत, परंतु तरीही कधी कधी महिलांच्या मध्ये काय असं.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.